हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. जय बाळूमामा. आज आहे रविवार आणि इकडं सकाळचं पूजा त्यानं झालेलं आहे. माझं सगळं आवरलं आहे. हे बघा, आज रविवार आहे आणि सकाळी आंघोळ करून चहा तेन पिऊन देवपूजा केलं, सगळं भांडी तेन घासून सगळं घर झाडू मारून घेतलं, सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि आज आहे मस्त एक छान रेसिपी, म्हणजे आज करणार आहे इडली सांबार. आणि रात्रीचं मी पीठ भिजत ठेवलेलं होतं, म्हणजे तांदूळ बारीक करून पीठ भिजत ठेवलेलं होतं आणि इकडं पीठ छान भिजलेलं आहे. आणि सांबार करायला शेवगा आणि इकडं कुकरला डाळ घातलेला आहे, तुरीचं डाळ. डाळ बघा मस्त शिजलेलं आहे. आणि आलं लसूण पेस्ट आणि वाळलं मिरची आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सर्व काही घेतलेलं आहे. आणि इकडं पातेलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे आणि मोहरी टाकलं आणि वाळलं मिरच्या चार होतं ते टाकलेलं आहे आणि कढीपत्ता आणि कांदा टोमॅटो चिरलेला टाकलेला आहे. आणि तेलामध्ये सगळं व्यवस्थित भाजून घेतो, कारण तेलामध्ये व्यवस्थित भाजले तर त्याचं सांबारचं चव येतं आहे. बघा मस्त भाजलेलं आहे. गरम मसाला, हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे. सर्व ते पण मिक्स करून छान तेलामध्ये भाजून घेतो आणि मस्त वास येईपर्यंत भाजून घ्यायचं, कारण सगळं व्यवस्थित तेलामध्ये भाजलं तर मस्त छान वास येतं आहे गरम गरम मसाल्याचं. आणि इकडं बघा आलं लसूण आणि कोथिंबीर बारीक केलं होतं ते पण टाकलेलं आहे त्यात, ते पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं आणि आपलं चटणी पण टाकलेलं आहे. आणि इकडं आपण डाळ शिजवून घेतलेलं होतं, तुरीचं डाळ, ते डाळचं पाणी ते त्यामध्ये टाकलं. चला मस्त सांबार तयार झालेला आहे, म्हणजे अजून उकळायला पाहिजे. आणि शेवगा पण टाकतो आणि छान उकळी येऊ दे. चवीनुसार थोडं मीठ पण टाकतो त्या जरा. आणि मस्त उकळी यायला लागले सांबारला. आणि तुम्ही कसं करताय सांबार कमेंटमध्ये सांगा, तुम्ही पण असंच करतात काय? चला इकडं इडलीचं भांडं पण ठेवलेलं आहे पाणी गरमला आणि इकडं वरनं मीठ टाकलेलं आहे. पीठ मीठ टाकून अजून हलवायचं आहे. आणि भांडं सगळं तयार होतं, तेल लावून सगळं पीठ घातलेलं आहे त्यात भांड्यामध्ये. आणि चला इकडं मस्त सांबार उकळा लागल्यात. आणि इकडं इडली तयार झालेलं आहे आणि त्या भांड्यामधलं सगळं इडली काढून घेतो. आणि खूप दिवस झालं मी नाश्त्याला म्हणजे असं काही तर केलंच नव्हतं. म्हटलं आता सकाळीच, आज रविवार पण आहे, सकाळी सकाळी करूया मस्त गरम गरम इडली सांबार नाश्ता म्हणून. काल मी तांदूळ भिजत, म्हणजे काल सकाळी तांदूळ भिजत ठेवलेलं होतं. तांदूळ म्हणजे काय काय ठेवलं होतं मी ते दाखवलेलं नाही, आता सांगतो बघा. तांदूळ आणि त्यामध्ये थोडंसं मूग डाळ आणि तुरीचं डाळ पण टाकलेलं, हरभरा डाळ पण टाकलेलं होतं आणि पोहे जरा टाकलेलं होतं.
म्हणजे 1 किलोभर तांदूळ टाकलेलं होतं. त्यामध्ये मी अर्धा वाटी सगळं डाळ आणि पोहे टाकलेलं होतं आणि उडदाची डाळ थोडंच टाकलेलं होतं. म्हणजे उडदाची डाळ जास्त टाकलं तर इडली करताना ते इडली कसं चिकट चिकट होते, म्हणून उडीद डाळ जास्त टाकायचं नाही आहे, म्हणून मी थोडंच टाकलेलं होतं. मग मी सकाळी भिजत ठेवलेलो आणि संध्याकाळी ते पीठ सगळं तयार करून ठेवलं आणि पीठ सगळं तयार करून ठेवलेलं आहे. मग संध्याकाळी त्यामध्ये सोडा आणि जरासं मीठ टाकून झाकून ठेवलेलं होतं. मस्त छान सकाळी म्हणजे फुललेलं होतं. बघा इडली मस्त कसं मऊसूद झालेलं आहे आणि जाळीदार इडली झालेलं आहेत. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. आता हे सगळं काय काढलेलं आहे आणि सर्वांना आता नाश्ता वाढून देतो. आणि त्यामध्येच त्यांना आंबोळी पाहिजे होतं, त्यांना आंबोळी करून दिला एक. आणि सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे बघा. मी सगळं पसारा काढून ठेवतो, मी पण नाश्ता करतो. आणि गोळ्या घेऊन ह्यांनी झोपलेलं आहेत आणि त्यांना परत जरा ताप आलेला आहे आणि आता 8 दिवस झालं बरं नव्हतं, आता आणि परत ताप आलेला आहे, गोळ्या घेऊन झोपलेला आहे. आणि इकडं दादा काय करायला लागल्यात बाहेर, दादा करायला लागल्यात ते जनावराला बांधायला ते खुट्टी करायला लागल्यात. आणि चला ह्याने झोपत्यात आता. आणि बाहेर बघा ऊन कसलं पडलेलं आहे. 2 दिवस खूप छान पाऊस होतं आणि आता पाऊस नाही आहे. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत.